नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 5 मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमामध्ये 5 मोठे महत्त्वपूर्ण बदल झाले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. सदर UPS pension योजनेचा पर्याय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. युनिफाईड पेन्शन योजना अंतर्गत ज्या कर्मचारी सेवा ही 25 वर्ष पूर्ण झालेली आहे त्यांना निवृत्तीच्या वर्षी मागील 12 महिन्याच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रक्कम ही पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर 25 वर्षापेक्षा कमी सेवा असेल वेळी सेवा काळानुसार पेन्शन निश्चित करण्यात येईल. नवीन पेन्शन योजनेमुळे निवृत्ती नियमामध्ये कर्मचाऱ्यांना देय भत्ते व इतर लाभामध्ये बदल झाला आहे. ते पुढील प्रमाणे पाहूया. महागाई भत्ता. जुनी पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना विद्यमान महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, परंतु UPS योजनेमध्ये महागाई भत्ता देयबाबत कोणतीही तरतूद नमूद नाही. सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान. नवीन निवृत्त वेतन योजनेमध्ये आर्थिक लाभाचे अनियमितीकरण यामुळे सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदान रकमेत 20 लाख रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. निवृत्त वेतनासाठी प्रक्रियेमध्ये सुधारणा. जुनी पेन्शन योजनेमध्ये पेन्शन प्रक्रियेसाठी बराच काळ लागून जायचा, परंतु सुधारित निवृत्त वेतन योजना ही ऑनलाईन स्वरूपाची प्रक्रिया असल्याने निवृत्ती वेतन प्रक्रियेकरिता पूर्वीपेक्षा कमी कालावधी लागणार आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार निवृत्तीचे शेवटचे 12 आणि 14 महिने शिल्लक असल्यास पेन्शन प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. किमान पेन्शन. नवीन पेन्शन योजनेमध्ये किमान 10 वर्ष सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान 10,000 रुपये इतकी मासिक पेन्शनची हमी दिली जाणार आहे. परंतु जुनी पेन्शन योजनेमध्ये किमान 20 वर्ष सेवा इतकी झाल्यास पूर्ण पेन्शनची तरतूद आहे. निवृत्त वेतन घेत असाल तर सरकारी जबाबदारी असणार. निवृत्त वेतनधारकांना आता सरकारी यंत्रणेवर टीका आणि टिप्पणी करता येणार नाही, कारण ते सरकारी निवृत्त वेतन घेत असतात, म्हणजेच ते एक प्रकारचे सरकारचे घटक आहे. धन्यवाद.